कोपरगाव शहरात शनिवारी पहाटे माता रमाई जयंतीनिमित्त लावण्यात आलेलं शुभेच्छा फलक अज्ञात इसमानं फाडल्यानं तणाव निर्माण झाला होता. आक्रमक भीमसैनिकांनी नगर मनमाड महामार्ग या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर महिलांनी ठिय्या मांडला, तर कोपरगाव शहर देखील बंद ठेवण्यात आलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी कोपरगाव शहरात तळ ठोकून होते. 2 दिवसात आरोपीला अटक झाली नाही तर मंगळवारपासून तीव्र आंदोलनाचा इशारा भीमसैनिकांनी दिला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलिसांनी CCTV कॅमेरे आणि प्रत्यक्षदर्शी यांची मदत घेत वेगानं तपासचक्र फिरवत एका संशयित इसमाला ताब्यात घेतलंय. ज्या संशयित इसमाला कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतलंय तो इसम मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या संशयित आरोपीकडे एक दांडा आणि एक चाकू आढळून आलाय. CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली व्यक्ती तीच आहे का याची खात्री करण्यासाठी पोलिसांनी प्रत्यक्षदर्शी महिला आणि तरुणांना बोलावून खात्री केली. सदर तरुणांनी आणि महिलेनं त्याला ओळखलंय, मात्र सदर व्यक्ती तीच आहे का याचा सखोल तपास तसेच या घटनेत अन्य कुणी सामील आहे का याचा तपास कोपरगाव शहर पोलिसांकडून सुरू आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.